राजकीय गप्पांचा फड रंगला की gopinath munde यांच्याशिवाय त्या गप्पा अपूर्णच. महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक अमिट नाव म्हणजे gopinath munde. gopinath munde यांचं राजकारण सर्वसमावेशक होतं. टीका आणि कुरघोड्या यांचं राजकारण करणं त्यांना कधी जमलंच नाही. निवडणुकीपूर्वीचे फक्त 4-5 दिवस मतदारांशी बोलणाऱ्या नेत्यांसारखे ते नव्हते. दांडग्या जनसंपर्कावर गोपीनाथ मुंडेंचं राजकारण उभं राहिलं होतं. मनमिळाऊ लोकांमध्ये रमणारे, त्यांना समजून घेणारे ते नेते होते. त्यांना मिळालेली लोकनेता ही ओळख त्यांनी त्यांच्या कामातून मिळवली होती. आज त्यांना जाऊन इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा लोकांच्या मनात गोपीनाथ मुंडेंची लोकनेता ही ओळख आणि त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून आज आपण जाणून घेऊयात gopinath munde यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. 12 डिसेंबर 1949 रोजी बीड जिल्ह्यातील नाथरा या छोट्याशा खेड्यात gopinath munde यांचा जन्म झाला. त्यांचे वडील पांडुरंग मुंडे आणि आई लिंबाबाई या शेतकरी कुटुंबातील. त्यामुळे ग्रामीण पार्श्वभूमी, दारिद्र्य आणि संघर्ष या सगळ्यांचा प्रत्यक्ष अनुभव गोपीनाथ मुंडेंना लहानपणापासूनच आला. घरची बेताची परिस्थिती पाहता कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी संघर्ष करावाच लागणार हे गोपीनाथ मुंडेंनी स्वीकारलं होतं. त्यामुळे कोणतीही तक्रार न करता गोपीनाथ मुंडेंनी आहे त्या परिस्थितीत काय करता येईल हे पाहिलं. गोपीनाथ मुंडेंकडे आयुष्याकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन होता, ज्याचा त्यांना नेहमीच फायदा झाला. पहिला त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि नंतर राजकीय प्रवासात. gopinath मुंडेंनी शिक्षणासाठी खूप मेहनत घेतली. परळीतल्या झेडपी शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी परळी हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण घेतलं. त्यानंतर परळी येथील महाविद्यालयातून त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. तर पुढं शिक्षणासाठी पुणे गाठत पुण्यातील ILS law कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. महाविद्यालयीन काळात gopinath munde अनेक विद्यार्थी चळवळींमध्ये सक्रिय सहभागी होऊ लागले, ज्यातून त्यांच्यातील नेतृत्व कौशल्य सुद्धा दिसू लागलं होतं आणि विद्यार्थी दशेत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांच्यातील नेता आकार घ्यायला लागला होता. कॉलेजमधले दिवस गोपीनाथ मुंडेंच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वपूर्ण दिवस होते, कारण याच काळात ते वेगवेगळ्या गोष्टींशी जोडले गेले. gopinath munde हे कॉलेज दशेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोबत जोडले गेले. त्यासोबतच पुढे त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत सुद्धा संबंध आला. तर कॉलेजमध्येच त्यांची आणि प्रमोद महाजनांची गट्टी जमली, जी शेवटपर्यंत तशीच राहिली. तसेच विलासरावांसारखा मित्र सुद्धा त्यांना कॉलेजमध्येच मिळाला होता. चळवळींमध्ये केलेलं काम, संघाचे संस्कार, आणीबाणीला विरोध केल्याबद्दल झालेला तुरुंगवास या सगळ्यांमुळे gopinath munde यांचं नेतृत्व घडत गेलं. तर संघाची पार्श्वभूमी असल्यामुळे मुंडे हळूहळू राजकारणात सुद्धा सक्रिय झाले. 1978 साली गोपीनाथ मुंडेंनी पहिल्यांदा बीड जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्यानंतर 1980 साली त्यांनी रेणापूर मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली.
त्यात विजयी सुद्धा झाले, पण त्यानंतरच्या 1985च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण हार मानतील ते gopinath munde कसले? निवडणुकीत मिळणाऱ्या जय पराजयावर गोपीनाथ मुंडेंचं काम अवलंबून नव्हतं. निकाल काहीही असो, गोपीनाथ मुंडेंनी काम करणं कधीही सोडलं नाही, ज्याचा फायदा त्यांना पुढच्या निवडणुकीत झाला. 1990 मध्ये पुन्हा गोपीनाथ मुंडेंनी रेणापूर मतदारसंघातून विजय मिळवला. तर यानंतर गोपीनाथ मुंडेंनी राजकारणात कधीही मागं वळून पाहिलं नाही. 1990 ते 2004 gopinath munde सलग 4 टर्म आमदार म्हणून विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर 2009 आणि 2014 साली ते खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. या सगळ्या निवडणूक त्यांनी भाजपाच्या तिकिटावर लढवल्या. विजय होतो किंवा पराजय, गोपीनाथ मुंडेंनी कमळ काही सोडलं नाही. राजकारणात काम करत असताना मुंडेंनी विकासावर जास्त भर दिला. युती सरकारचा काळ सोडला तर राजकारणातील त्यांचा बाकी काळ विरोधी बाकावरच गेला. पण गोपीनाथ मुंडेंनी तो विरोधी बाक सुद्धा आनंदात स्वीकारला, पण कधीही पक्षनिष्ठा सोडली नाही. सत्ता येवो वा न येवो, त्यांनी नेहमीच पक्षासोबत निष्ठावंत राहणं पसंत केलं. एवढंच नाही तर पक्ष रुजवण्यासाठी अव्याहतपणे काम केलं. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रात अगदी तळागाळापर्यंत तर भाजप रुजवलीच, पण त्यासोबतच गोव्यात भाजप रुजवण्यात देखील त्यांचा मोठा वाटा होता. तसेच महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने भाजपाला नवसंजीवनी देणारी सेना भाजप युती सुद्धा प्रमोद महाजन व gopinath munde यांच्या विचारातूनच उभी राहिली होती. तर 1995ला युतीचं सरकार आल्यानंतर गोपीनाथ मुंडेंना उपमुख्यमंत्री पद सुद्धा देण्यात आलं होतं. गोपीनाथ मुंडेंनी भाजपासाठी दिलेलं योगदान अनन्यसाधारण होतं. एक काळ तर असा होता जेव्हा gopinath munde म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे gopinath munde हे एक समीकरण बनलं होतं. पण भाजपासाठी इतकं करूनही भाजपात गोपीनाथ मुंडेंना नेहमी दुय्यम स्थान दिलं जात. भाजपात त्यांची कोंडी होतीये अशा चर्चा सुरू असायच्या, ज्यातून gopinath munde भाजप सोडून काँग्रेसमध्ये जाणार असं बोललं जायचं. पण मुंडेंनी कधीही भाजप सोडली नाही. त्यांनी नेहमीच पक्षाने सोपवलेली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडली, तेही कोणतीही अपेक्षा न ठेवता. पण भारतीय जनता पक्षासारख्या हिंदुत्ववादी पक्षाचे नेते असूनही gopinath munde यांची प्रतिमा अत्यंत पुरोगामी आणि सर्वसमावेशक राहिली. महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण आणि सामाजिक भान ठेवून त्यांनी आपले काम सुरू ठेवले. राज्यासमोरील प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि त्यासाठी अथक मेहनत घेण्याची तयारी, तसेच प्रश्न सोडवण्यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची धडाडी, याचबरोबर कार्यकर्त्यांचे आणि लोकांचे संघटन करण्याचे कौशल्य, संसदीय कामकाजाचा गाढा अभ्यास, अत्यंत प्रभावी वक्तृत्व आणि कर्तृत्व या गुणांच्या जोरावर गोपीनाथ मुंडेंनी राजकारणात त्यांची स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केली.
राज्याच्या राजकारणात काम करत असताना आणि पक्षाची जबाबदारी पार पाडत असताना सुद्धा गोपीनाथ मुंडेंनी साखर कामगारांसाठी प्रचंड योगदान दिलं. gopinath munde आणि महाराष्ट्रातील साखर कारखाना कामगार हे समीकरणच होऊन बसलं होतं. महाराष्ट्रात साखर कारखाना कामगारांच्या संघटनेची सुरुवात सर्वप्रथम gopinath munde यांनीच केली होती. त्यांनी नेहमीच कामगारांचे नेतृत्व केले. साखर कामगारांना संघटित करण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी कामगारांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी साखर सम्राटांशी आंदोलनाच्या माध्यमातून लढा दिला. स्वतःला चळवळीत झोकून दिलं. त्यामुळे कामगारांचे नेते अशी त्यांची ओळख झाली. महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव पाडतील असे हाताच्या बोटावर मोजण्याइतके मोजके नेते असतील, त्यात gopinath munde ठळकपणे उठून दिसतात. आपल्या 35 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार अनुभवलेल्या gopinath munde यांनी राजकारणात आपले स्वतःचे असे विशेष स्थान निर्माण केले. भारतीय युवा मोर्चातून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केलेल्या गोपीनाथ मुंडेंनी राज्याच्या राजकारणात स्वतःची अमिट छाप सोडल्यानंतर केंद्रात देखील स्वतःचं स्थान निर्माण केलं. वरवर पाहता गोपीनाथ मुंडेंचा हा प्रवास अतिशय सोपा वाटतो, पण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना संघर्ष करावा लागला. घरची बेताची परिस्थिती असताना त्यांना सर्वात पहिलं शिक्षण घेण्यासाठी संघर्ष करावा लागला. पुढे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणात येताना सुद्धा त्यांना संघर्ष करावा लागला. पुढे ते राजकारणात स्थिर स्थावर झाल्यावर आता त्यांचा संघर्ष संपेल असं वाटत होतं, पण तसं काहीही झालं नाही. gopinath मुंडेंची राजकीय कारकीर्द चढ उतारांनी भरलेली राहिली. राजकीय प्रवासातही प्रत्येक टप्पा त्यांची परीक्षा घेणारा होता, पण गोपीनाथ मुंडेंनी प्रत्येक संकटाला निकराने तोंड दिलं, कारण या काळात त्यांच्या पाठीशी त्यांची माणसं होती. पण पुढे एक एक करून ही माणसं सुद्धा त्यांच्यापासून दूर झाली. 3 मे 2006ला प्रमोद महाजन यांचं निधन झालं, जो गोपीनाथ मुंडेंसाठी एक मोठा धक्का होता. प्रमोद महाजन यांचा मुंडेंना चांगला पाठिंबा होता, त्यामुळे त्यांच्या निधनानंतर मुंडेंचा प्रभाव कमी होईल असं मुंडेंच्या विरोधकांना वाटत होतं. परंतु कोणत्याही संकटावर मात करून पुढे जाण्याचा मुंडेंचा निर्धार असल्यामुळे त्यांचे महत्त्व कमी होऊ शकले नाही. पण महाजनांच्या निधनानंतर gopinath munde राज्याच्या राजकारणातून काहीसे बाहेर पडत केंद्रात जाताना दिसले. प्रमोद महाजन यांच्यानंतर gopinath munde आणि विलासराव देशमुख यांच्यातली मैत्री अजूनच घट्ट झाली. त्या दोघांना हंसो का जोडा असं सुद्धा म्हटलं जायचं, पण काळाने विलासराव देशमुखांना सुद्धा त्यांच्यापासून हिरावून घेतलं. तर हे सगळं कमी होतं की काय म्हणून गोपीनाथ मुंडेंचे पुतणे धनंजय मुंडे यांनी सुद्धा काकांची साथ सोडली आणि राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं. एकूणच मुंडेंना त्यांच्या राजकीय प्रवासात अनेकदा संघर्ष करावा लागला होता आणि त्यांनी सुद्धा तो केला. या संघर्षातूनच त्यांचं नेतृत्व अधिकाधिक प्रभावित होत गेलं. पुढे 2014ला जेव्हा केंद्रात भाजपाचं सरकार आलं तेव्हा गोपीनाथ मुंडेंना केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं.
विरोधी बाकावर बसणारे gopinath munde आता मंत्रिपदाचे मानकरी ठरणार होते. त्यामुळे बीडसह महाराष्ट्रभर आनंदाचं वातावरण होतं. तर आता गोपीनाथ मुंडेंचा संघर्ष संपेल असं अनेकांना वाटत होतं, पण नियतीला कदाचित हे मान्य नव्हतं. 2014च्या लोकसभेत भरघोस मतांनी विजयी झालेले महाराष्ट्राचे लोकनेते gopinath munde मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी दिल्लीत दाखल झाले होते. मोठ्या उत्साहात शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधीनंतर gopinath munde पुन्हा महाराष्ट्रात परतण्यासाठी निघाले होते. तर इकडे त्यांचे कार्यकर्ते मंत्रिपदी विराजमान झालेल्या आपल्या नेत्याला पाहण्यासाठी उत्सुक होते. पण ही भेट कधी होऊ शकली नाही. ती एक बातमी आली आणि कार्यकर्त्यांचा सगळा आनंद शोकात बदलला. 3 जून 2014ला केंद्रीय ग्रामविकास मंत्रिपदाची शपथ घेतलेले gopinath munde दिल्लीहून महाराष्ट्राकडे येण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते. त्यावेळी दिल्लीतील मोतीबाग परिसरात समोरून येणाऱ्या इंडिका कारने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली आणि होत्याचं नव्हतं झालं. या धडकेत गाडीच्या मागील सीटवर बसलेले gopinath munde यांना जबर मार बसला. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या मुंडेंवर एम्समध्ये उपचार सुरू करण्यात आले. याच वेळी गोपीनाथ मुंडेंना हृदयविकाराचा झटकाही आला. हे सगळं घडलं तेव्हा सकाळचे 6-6:30 वाजले असतील. त्यानंतर बातम्यांचा ओघ सुरू झाला आणि सगळी लोकं टीव्ही समोर बसली. सगळेजण गोपीनाथ मुंडेंसाठी प्रार्थना करत होते. पण सकाळी 8 वाजता डॉक्टरांनी गोपीनाथ मुंडेंना मृत घोषित केलं आणि सगळीकडे शोककळा पसरली. गोपीनाथ मुंडेंचं हे अकाली जाणं सगळ्यांच्याच मनाला चटका लावणारं होतं. गोपीनाथ मुंडेंच्या आयुष्यातील संघर्ष संपला आणि सगळं नीट होईल असं वाटत असतानाच त्यांचं निधन झालं. आज त्यांचं निधन होऊन तब्बल 11 वर्ष उलटून गेलीत, पण gopinath munde हे नाव आजही लोकांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान राखून आहे. आज gopinath munde आपल्यात नाहीत, पण त्यांच्या आठवणी लोकांच्या मनात नेहमीच जिवंत राहतील. तर यावर तुमचं मत काय? गोपीनाथ मुंडेंचा हा राजकीय प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि आठवणीतले नेते या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.